ठेकेदारांच्या हातात गेलेली. अरे काय आता आमदारच ठेकेदार झालाय. ते काय अहमदपूर असो, निलंगा असो, औसा असो, उदगीर असो, हे जे सारखं म्हणतात ना निधी आणला, निधी आणला, निधी आणला, कुठं आहे निधी? तर कुठं दिसत नाही. निधी हा ठेकेदाराला दिला. ठेकेदारानं काय केलं किंवा ठेकेदार काय करतो आता हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्हाला हे सगळं माहिती आहे, तुम्ही सुज्ञ आहात, सुजाण आहात. त्यामुळे ही व्यवस्थाच ठेकेदारांच्या हातात गेलेली. अरे काय आता आमदारच ठेकेदार झालाय. खरंच हो. हे लातूर शहर महानगरपालिकेमध्ये आले होते सगळे लातूर शहरात, आठवत आहे तुम्हाला? लातूर शहरातल्या मतदारांनी जो कौल दिला त्या क्षणापासून पुन्हा एकही फिरकला नाही तिकडे.